हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण आपले सबस्क्रायबर संतोष पाटील ह्यांची कॉमेंट घेऊया. ते म्हणतात, नमस्कार मॅडम, दोन प्रकारची नाती आहेत, एक रक्ताची आणि एक मैत्रीची. आणि या नात्यांमध्ये वावरत असताना मैत्रीच्या नात्यात असो किंवा रक्ताच्या नात्यात एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्याला इतका आदर असतो की त्यांच्याकडून काही अनपेक्षित घटना घडतात. रक्ताच्या नातेत नात्यामध्ये एखादी व्यक्ती वयाने मोठी, लहान किंवा समवयस्क असते आणि ती व्यक्ती एक दिवस असे काही बोलते किंवा वागते की मनाला इतकं लागते की खूप दुःख होतं आणि अशा परिस्थितीत काही सुचत नाही. कारण ज्या व्यक्तीबद्दल आपल्या मनात इतका आदर होता की तो काही क्षणात नाहीसा होऊन जातो. अशा वेळेस मॅडम त्या नात्यापासून दूर जावे काय की संपवून टाकावे? कारण हे आपलेच नातेवाईक असतात, रोजच्या जीवनात भेटत असतात. कृपया मला सोपे करून सांगा. ओके संतोष पाटील, आपल्याला मी अगदी सोपं करून सांगते. आपल्या रोजच्या जीवनात अशा खूप घटना घडतात आणि प्रत्येकाच्या जीवनात ह्या घडतात आणि आपल्याला दुखवणारी माणसं बरेच वेळेला ती आपलीच असतात. तिराई कोणी तुम्हाला बाहेर तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये गेल्या वेळा भेटत असेल किंवा बाहेर भेटत असेल, हा कधी तुम्हाला दुखवत नाही. पण तुम्हाला माणूस दुखवतो तो तुमचे जवळचा असतो, तो मग नात्यातला असू दे, कधी तुमचा मैत्रीतला असू दे. अशा वेळी काय होते, तुम्हाला खूप मनाला त्रास होतो. तुम्ही म्हटल्यासारखं तुम्ही त्याला आपलं मानलेलं होतं, तुम्हाला वाटत होता हा माणूस आपलं चांगलं करतो, आपले भलाईसाठी हा सगळं करत असतो आणि तुम्ही त्याच्यावर जीवापाड विश्वास टाकलात, खरं. पण एक दिवस असं घडते की तो माणूस असं काही करून जातो की तुम्ही अगदी कोसळून जाता. तुम्हाला वाटते सगळं काय संपलं, जे या जगात काय विश्वास हा प्रकार आहे का नाही? मी ह्याच्यावर एवढा विश्वास टाकला आणि हे ना असं वागावं.
खूप वेळेला घडते असं. आणि अशा वेळेला माणसाला वाटते काय करावं आता. तुम्ही विचारता तसा तो कधी जवळचा माणूस असतो, रोजचं तुमचं त्यांच्याशी देणं घेणं म्हणा किंवा बोलणं हे असते. अशा वेळी आपण काय करावं? कंप्लीट संपवून टाकावं का आणि काय करावं? मला सोपे भाषेत सांगा म्हणून सांगितलं तुम्ही. अगदी सोपे भाषेत सांगते. हे बघा, बाहेरचा माणूस असेल, मित्रपरिवारात असेल, तुम्हाला कधी काही त्याच्याशी कुठल्या प्रकारचं देणं घेणं करायला लागत नसते. अशा वेळी तुम्ही कायमचं संपवून टाकलात तरी काहीही हरकत नाही. पण तुमच्यातलाच आहे तो, तुमचे फॅमिली मेंबरमधला आहे. कधी काळी तुम्ही एखादा फंक्शनला जाता, तिथे तो पण येतो, तुम्ही पण येता, हां, तुमच्या गाठी भेटी होतात. अशा वेळी मग अशा वेळी तुम्ही जरा स्मार्ट व्हायला पाहिजे. प्रत्येक वेळी आपल्याला दुखते, आपल्याला वाईट वाटते त्याचे वागण्याना म्हटल्यावर आपण काय करायचं, त्याच्याकडे इग्नोर करायचं. तुम्ही त्याच्याकडे इग्नोर करायला लागलात का नाही, मग त्याला जाणवते, हो आपण होऊन तो बोलला, okay how are you, I am fine, झालं एवढंच. परत विचारायचं पण नाही तुम्ही कसे आहात म्हणून. विचारलेले प्रश्नाला फक्त उत्तर देणं, त्याचे पलीकडे नाही. बाकी तुमचे कितीतरी लोक असतील तिथे आलेली, तुमची आपली तुमचे जवळची, त्या लोकांशी भेटा, बोला आणि ह्या माणसाला इग्नोर करा, अगदी इग्नोर करा. म्हणजे तुम्ही काही वाईटपणा नाही घेतलेला, तो होऊन आला, तुमच्याशी बोलला, बोललेले प्रश्नाला फक्त थोडक्यात उत्तर द्यायचं, तरी थोडक्यात. मी सांगितल्यासारखा, how are you, I am fine, okay, over. परत तर वाढवायचं सुद्धा नाही, how are you सुद्धा त्याला विचारायचं नाही. का म्हणजे आपले मनाला आपल्याला तो संपलेला आहे, एवढा आपल्याला तो दुःख देतो आणि आणि आपल्याला काही दुःख नको आहे. आपला विश्वास स्वतःवर आहे. आणि हल्ली का नाही असला फार झालेला आहे. हां, त्याला हल्लीचे हे तो हे गॅस लाईटिंग म्हणतात, फार झालेलं आहे. आपलीच जवळची माणसं मुद्दाम म्हणायचं. सपोज आता तुमचे डोक्यावरचे केस चार पांढरे व्हायला लागलेले असतील, हे काय आपले केस सगळे पांढरे झाले, जरासा केस विरळ झाले असते, हे काय आता टक्कल पडला, अजूनही लग्न बिग्न सगळं व्हायचंच आहे की, असा मुद्दाम तुम्हाला गॅस लाईटिंग करणारे आहेत. गॅस लाईटिंग म्हणजे काय? सारखं तर मग तुम्हाला वाटते यो मी खूपच म्हातारा दिसायला लागलोय का, नाही मग चार लोकात जायला नको, हे नको, म्हणजे मुद्दाम तुम्हाला खाली खेचायचं प्रयत्न करणारे लोक आहेत. हे आपल्याकडे जास्त आहे का? आपण म्हणतो आपण सोशल ॲनिमल्स, आपण एकमेकांना धरून आपली नाती गोती हे सगळं आहे, त्यामुळे आपले आहे. तरी मी तुम्हाला एक तिथलाही प्लस पॉईंट सांगते, हल्लीची मुलं, हल्लीचं जनरेशन असं नाही करत, खूप कमी आहे त्यांचे. छानपैकी एकमेकांना बोलतात, तू कसा आहे मी कसा आहे, झालं. ते तिरायकाबद्दल काहीही डिस्कस करत नाही किंवा नेगेटिव्हली बोलत नाही. बरीच मुलं हल्लीची हल्लीची ही आत्ताची पिढी म्हणा, जनरेशन म्हणा, ही हे खूप सुधारलेली आहे. आमचे जनरेशनमध्ये हे सगळं फार होतं, फार होतं. आणि लोकांना काय व्हायचं, सोडून टाकायला पण व्हायचं नाही आणि पकडायला पण व्हायचं नाही, अशा मानसिक स्थितीत होते ते. हल्ली हल्लीची पिढी खरंच they are well behaved, खूप चांगली आहेत हल्ली. हल्ली एवढ्या दुसऱ्याबद्दल विचार करायला कोणालाही वेळही नसतो हो, आणि वेळ नसतो, आणि प्रत्येकजण आपल्याबद्दल विचार करतो, आणि ही चांगली गोष्ट आहे. लोकांचं का बघायचं, स्वतःबद्दल बघा ना. आपण एक बोट दुसरीकडे दाखवला की कितीतरी बोटं आपल्याकडे दाखवतात ना. हा विचार करत नाही, स्वतःचा विचार करत नाहीत ते. आणि लोकाला नावं ठेवणं, लोकाला कमी खेचायचं ह्याचा विचार असतो. स्वतःबद्दल ते जरासुद्धा बघत नाहीत. मग असली गॅस लाईटिंग करणारी लोक आपल्याला नको आहेत. आता तुम्ही म्हटल्यासारखं तुमचे जवळचेच आहेत, नात्यातलेच आहेत, मग कसं तोडायचं? तोडा म्हणत नाही मी, फक्त गरजे एवढं ताई ते बोललेलेला एवढंच उत्तर द्या, जास्त बोलायला जाऊ नका, जास्त जवळ का स्वतःला त्रास होतो म्हणून. At the end of the day स्वतःचा रिमोट स्वतःच्या हातात असायला पाहिजे. मी कसं आनंदी राहायचं, मी कसं माझं सेल्फ डेव्हलपमेंट करायचं. असल्या लोकांशी गप्पा मारत बसण्यापेक्षा काहीतरी चांगलं वाचा, काहीतरी चांगलं नवीन नवीन आत्मसात करा. कशाला स्वतःला दुःख घ्यायचं? त्यामुळे आपण ठरवायला पाहिजे कोणाशी किती वेळ कसं वागायचं.
त्यामुळे ओके, त्यांचं कायमचं आपलं संपवलं की हरकत नाही, मला काही फरक पडत नाही, ते ठीक आहे. संपवणं म्हणजे काय, आपण काही भांडायला जाऊ नका, काही नका. आपण जास्त त्यांच्याशी संबंध ठेवला नाही तर आपोआप तर दूर होत जाते. आणि अगदी जवळचं असला, कधी अधूनमधून तुमच्या भेटीगाठी होणार असल्या तर तुम्ही होऊन काही हे करू नका, ते होऊन तुमच्याशी येऊन बोलले तर हॅलो how are you एवढं, आता ते विचारलं की ओके I am fine एवढं, त्याचे पुढे आपण बोलायचं नाही. एवढं करा, काहीही त्रास होत नाही. Have a good day.